नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे पीक पाहणी करण्यासाठी. आपण पीक पाहणी कशी करावी यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला कळेल की पीक पाहणी कशी करावी. तर सुरुवातीला आपल्याला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला जाऊन ई pikpahani हे ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपण करतोय ओपनवरती क्लिक. आता ओपनवरती क्लिक केलं आपण, तशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. त्याला दोन वेळा आपल्याला या साईडला ढकलायचं आहे. त्यानंतर हे पान जे आहे, हे आलेलं पेज, ते तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. तुम्हाला वाचून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा या पेजमध्ये काय आहे, माहिती आहे ते. तर तुम्ही व्यवस्थित पेज वाचून घ्या आणि पेज वाचून घेतल्यानंतर तुम्हाला तिथे कळेल की बाबा सातबारा किती महत्त्वाचा आहे. सातबाऱ्यानंतर तुम्हाला तिथे आठ असेल तर आठाची घेऊन जाऊ शकता तुम्ही, किंवा तुम्हाला जर पावती, जी विम्याची पावती असेल ती विम्याची पावती घेऊन जाऊनसुद्धा तुम्ही हा जो पीक पाहणीचा अर्ज आहे तो करू शकता. आता इथे निवडावरती जे क्लिक आहे तिथे महसूल विभाग आहे आणि सगळ्यात खाली त्यांनी दिले बघा कालावधी, आपण कधीपासून कधीपर्यंत आपण पीक पाहणी करू शकतो. मित्रांनो, तर आपण पीक पाहणी करू शकतो 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर. आज तारीख आहे मित्रांनो 3 ऑगस्ट. तर तुमच्याकडे आणखी एक दीड महिना आपण बोलू शकतो, दीड महिना आहे. दीड महिन्यामध्ये तुम्ही पीक पाहणी तुमची करून घेऊ शकता. तर निवडावरती क्लिक जेव्हा करतो आपण, तर निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला महसूल विभाग जो आहे, म्हणजे विभाग असेल, ते तुम्हाला तिथे निवडायचा आहे. तर आपण निवडतोय मित्रांनो इथे छत्रपती संभाजीनगर आणि पुढे जातोय. पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा असा ऑप्शन आलेला आहे. तर आपण शेतकरी म्हणून लॉग इन करतोय मित्रांनो. ओके, शेतकरी म्हणून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायला ऑप्शन येईल. मोबाईल नंबर मी सिक्युरिटी रिझनसाठी टाकत नाही आहे, तर तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. मी तुम्हाला दाखवतो मोबाईल नंबर टाकल्यानंतर काय येईल. आपण मोबाईल नंबर टाकून घेतला आहे मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर अशा प्रकारचं एक पान ओपन होईल, पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. कारण की तुम्ही जर याच्या अगोदर कधी नंबर रजिस्टर केला नसेल ई पीक पाहणीसाठी, तर तुम्हाला तिथे नवीन खातेदार नोंदणी करा असं करावंच लागेल. तर तुम्ही नवीन खातेदार नोंदणी करावरती क्लिक करतोय. हे असं क्लिक झाल्यानंतर इथे तुम्हाला गाव निवडा म्हणून ऑप्शन येतोय, वर दिसतंय सगळ्यांना. तर गाव निवडा म्हणजे काय की तुमचं जे गाव असेल ते तुमचं कोणत्या विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. आपण छत्रपती संभाजीनगर ऑलरेडी टाकलेलं आहे. आपण जिल्हा बीड करतो. तालुका जो तुमचा असेल तो तुम्ही निवडू शकता आणि गाव तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं गाव जे असेल ते तुम्ही इथे निवडू शकता. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, हे सर्व जे ॲप्लिकेशन आहे ते मराठीमधून आहे. तर मराठीमधून असल्यामुळे कोणत्याच शेतकऱ्याला शेतात जाऊन काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. प्रॉब्लेम आला तरी तुम्ही मराठीत असल्यामुळे तुम्ही वाचून त्या गोष्टी क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, आपण काय करतोय आता इथं पुढच्या याच्यावरती क्लिक करतोय.
आता पुढे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खातेदार जो निवडायचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही गट क्रमांक टाकून खातेदार निवडू शकता. मी रँडमली इथे गट क्रमांक टाकतोय आणि शोधावरती क्लिक करतोय. आता बघा इथे 3-4 प्रकारचे नाव आलेले आहेत, तर त्यापैकी तुम्ही कोणताही खाते क्रमांक निवडू शकता मित्रांनो, बरोबर. आता मी खाते निवडले आणि आपण इथे जातोय पुढे. आता पुढे गेल्यानंतर पुढे गेलोय आपण, खाते निवडलं जातंय. खाते निवडल्यानंतर आपल्याला पुढची जी माहिती आहे ती माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. ओके, तुमची नोंदणी आधी तुम्हाला पुढे जायचं आहे का? ओके, <clears throat> वयवरती आपण क्लिक केलं. <clears throat> आता खातेदार निवडूया आपण, जो निवडला होता खातेदार. संकेतांक, संकेतांक म्हणजे काय, तुम्हाला एक नंबर येतो, तो तुम्हाला नंबर टाकायचा आहे. संकेतांक विसरला तर वरती क्लिक केलं तुम्हाला तो नंबर येणार आहे. आपण पुढे जातोय. पुढे गेल्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं पीक माहिती नोंदवा, यावरती जेव्हा क्लिक करतो आपण, यावरती क्लिक करतो, इथे तुम्हाला पीक पेरणीची माहिती भरा असा ऑप्शन आलेला आहे आणि पिकांची माहिती पहा असा ऑप्शन आलेला आहे. ओके, आता हे मी नष्ट करा करतोय कारण की आधीचं मी केलं होतं. आपण पीक पेरणीची माहिती भरा यावरती क्लिक केलं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल जो आहे तो मोबाईल तुम्हाला टाकायचा आहे एरोप्लेन मोडवरती आणि बाकीची माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. आता तुम्ही ॲटोमॅटिक माहिती येणार आहे मित्रांनो, तुम्हाला जास्त काही करायची गरज पडणार नाही आहे. ओके, पिकाचा वर्ग निर्भेळ पीक एक पीक करायचं, पिकाचा प्रकार पीक असेल आणि तुमचं जे पीक असेल ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं क्षेत्र म्हणजे तुम्ही pikvima भरताना जे क्षेत्र टाकलेलं आहे पावतीवरती ते तुम्हाला टाकायचं आहे. सिंचनाची साधने, विहीर, तलाव काही पण टाकू शकता मित्रांनो. बघा ऑप्शन खूप सारे आहेत. त्यानंतर सिंचन पद्धती तुमची जी पाहिजे तुम्ही चारपैकी एक निवडू शकता. ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, प्रवाही सिंचन आणि अन्य प्रकारचं सिंचन आहे. त्यामध्ये तुषार सिंचन आपण निवडलं आहे आणि लागवडीचा दिनांक जो आहे आपण जो दिनांक होता तो आपण निवडलेला आहे. यावरती आपण आता हा पिकाची नावे, मी आता सध्या कापसाच्या शेतामध्ये आहे म्हणून मी कापूस निवडतोय आणि लागवडीचा दिनांकसुद्धा मी चेंज करतो कारण की मी कापूस निवडला यासाठी. पुढे जावरती क्लिक केलं आपण. आता पुढे जावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे आहे तुम्हाला छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2, म्हणजे छायाचित्र 1 घ्यायचं आहे आपल्याला. आपण छायाचित्र 1 वरती क्लिक केलं आहे आणि इथे ठीक आहे करायचे. तुम्ही शेतात असेल तर तुम्हाला ते कळून जाईल. तर आपण शेतात आलेलो आहोत आणि शेतात येऊन pikpahani आपण करत आहोत. ओके, दुसरं छायाचित्र आपण निवडतोय मित्रांनो.
हे दोन असे फोटो मी शेतात येऊन टाकलेले आहेत, तुम्हाला नंतर प्रॉब्लेम नको मित्रांनो यासाठी. हे बघा, आपण यावरती पुढेवरती क्लिक करतो. आता आपण नेट बंद ठेवलेलं आहे, आपली माहिती साठवली आहे, तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही आहे. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होम पेजवरील अपलोड पर्यायावर वापरून माहिती अपलोड करावी, यावरती आपण ठीक आहे करतोय, इथे पण ठीक आहे करतोय. आणि इथे अपलोड ऑप्शन दिसतोय तुम्हाला पीक माहिती नोंदवायच्या अगोदर तुम्हाला इथे अपलोडवरती टच केलं, नेट चालू करावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही अपलोडवरती टच करू शकता. आता त्या अगोदर आपण पाहूया पिकाची माहिती पहा. हे बघा, आपण जे पीक लावलंय त्याची माहिती तुम्हाला इथं अशा प्रकारे आलेली आहे. त्यांनी वर लाल अक्षरात दिलंय की तुमची माहिती अपलोड झालेली नाही आहे, पण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण करतोय नेट परत चालू. आता नेट चालू केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ती माहिती जी आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता आपण नेट चालू होईपर्यंत वाट पाहायची आणि इथे आपण होम बटनवरती गेलो. होम बटनवरती गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की अपलोडवरती क्लिक करायचे, तर अपलोडवरती आपण क्लिक केलं मित्रांनो. आता अपलोडवरती क्लिक केल्यानंतर आपली जी माहिती होती, आपण जी माहिती नोंदवली होती ती जी माहिती आहे ती माहिती आपल्याला अपलोड होणार आहे आपली. तर आपण काय करतोय, वाट पाहतोय, माहिती अपलोड होण्याची वाट पाहतोय मित्रांनो. ओके, माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असं आल्यानंतर आपली पीक पाहणी जी आहे, ज्या पिकाची आपल्याला पीक पाहणी करायची होती ती पीक पाहणी आपली पूर्णपणे झालेली आहे असं आपण समजू शकतो. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.